श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 5 फेब्रुवारी 2026 या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी वार आहे गुरुवार, दिनांक आहे 5 फेब्रुवारी 2026 आणि या दिवशी जी चतुर्थी आलेली आहे तर ती फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी असणार आहे. आणि ही जी सुरुवात आहे तर ती 5 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 12:09 सुरू होईल आणि 6 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी मध्यरात्री 12:22 संपेल. म्हणून ही संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती 5 फेब्रुवारी साजरी करण्यात येणार आहे. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. संकष्टी चतुर्थी ही भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी भक्ती आणि नियमितपणे बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील दुःख कमी होतात, त्यामुळे संकष्टी चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार दरवर्षी दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही 5 फेब्रुवारी 2026 रोजी असणार आहे. या दिवशी सुकर्मा योग देखील जुळून येत आहे, त्यामुळे याचे महत्त्व जे आहे ते आणखी सांगितलेले आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करायचीच आहे, व्रत करायचंच आहे, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. जर आपण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या झाडाचं एक पान जर आपल्या घरामध्ये सकाळीच घेऊन आला तर आपल्याला कोणताही शत्रू असू द्या तर तुमच्यासमोर लोटांगण घालेल, तुमच्यासमोर येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि गरिबी देखील संपेल आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे आपल्याला मिळू लागेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आतच करायचा आहे. हे जे एक झाडाचं पान आहे तर ते तुम्हाला 12च्या आतच घरामध्ये घेऊन यायचं आहे.
ज्या झाडाचं पान मी तुम्हाला घरामध्ये आणायला सांगणार आहे या झाडाच्या पानामध्ये साक्षात श्री गणेश निवास करतात आणि गणपती बाप्पांचा आपल्यावरती आशीर्वाद राहण्यासाठी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो अत्यंत प्रभावशाली ठरणार आहे. त्याचबरोबर या दिवशी गणपती तत्व म्हणजेच गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती हजार पटीने कार्यरत असतात आणि त्याचं फळ आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी हे काही प्रभावी उपाय जे आहेत ना तर त्या अशा विशिष्ट तिथींना आपल्याला करायचे असतात आणि त्या ज्या काही आपण सेवा करू, काही उपाय करू तर त्याचे फळ देखील आपल्याला निश्चित प्राप्त होते. आणि म्हणूनच हा उपायसुद्धा आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये सुद्धा भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमची ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नाही किंवा तुम्ही कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण करायला गेला की त्यामध्ये तुम्हाला नेहमी अडीअडचणी अडथळेच येत असतील, ते काम तुमचं पूर्ण होत नसेल, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तर पहा कधीकधी आपल्या कुंडलीतील जे ग्रहदोष आहेत ते जर आपल्या कुंडलीमध्ये असतील म्हणजेच आपले काही ग्रह जे आहेत ते कमकुवत असतील तर आपल्या काही इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नाही. परंतु जर आपण अशा विशिष्ट तिथींवरती काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतील जे ग्रह आहेत तर ते मजबूत होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, तो शत्रू तुम्हाला माहीत आहे, त्या शत्रूचं किंवा तुम्हाला माहीत देखील नसेल तर अशा शत्रूचा नाश होण्यासाठी सुद्धा हा प्रभावी उपाय आहे. तसेच हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात आणि आपल्या जीवनातील गणपतीच्या आशीर्वादाने सर्व समस्या अडचणी दूर होतात. तर हा उपाय करण्यासाठी काय करायचं आहे तर उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपण स्वामींची सुद्धा पूजाही करतो. आपल्या देवघरातील देवांची पूजा विजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांवरती तुम्हाला या दिवशी अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करू शकता किंवा शुद्ध पाण्याने करू शकता. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षाचं पठण देखील करायचं आहे. आणि जे काही आपण जर स्वच्छ पाण्याने अभिषेक केला असेल तर ते तीर्थ तुमच्या मुलांना तुम्हाला पिण्यासाठी द्यायचं आहे. त्यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आणि यानंतर तुम्हाला जो काही उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे. विधिवत पूजा अर्चा करून घेतल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची जी काही आवडती फुलं असतील किंवा मग त्यांना आवडणाऱ्या दुर्वा आहेत तर त्या अर्पण करायच्या, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आणि 12च्या आत तुम्हाला जो मी उपाय सांगणार आहे तर तो करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपे सांगितली गेलेली आहेत की त्यामध्ये दैवी शक्ती वास करत असते. असंच एक दैवी शक्ती असणारं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड.
जास्वंदाचं झाड आपल्या सर्वांनाच माहीत आहे, ज्याला लाल फुलं येतात आणि ती गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. म्हणूनच आपल्याला जास्वंदीच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते या दिवशी घरामध्ये आणायचं आहे. एक पान तोडायचं आहे, त्याला स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे आणि त्यानंतर आता ते पान तुम्ही स्वच्छ करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि काडीच्या साह्याने त्या पानावरती त्या कुंकवाच्या साह्याने तुम्हाला तुमची इच्छा ही लिहायची आहे. आता तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, घर घेण्याबद्दल असेल, कार घेण्याबद्दल असेल, शत्रूचा नाश होण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल. आता पहा, तुम्ही इच्छा लिहून झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या जास्वंदीच्या पानाच्या वरच्या साईडला एक स्वास्तिक काढायचं आहे, खालच्या साईडला एक स्वास्तिक काढायचं आहे, मधोमध आपली इच्छा लिहायची आहे. अशा पद्धतीने हे इच्छा जी आहे तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरात तुम्हाला तुमचे देवघरातील दिवा, धूप, अगरबत्ती हे प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे किंवा मग एखादी प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये स्वास्तिक काढा हळदीच्या कुंकवाच्या साहाय्याने, त्याचे 4 बिंदू साईडचे 2 रेषा द्या. त्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, त्यावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर ते पान तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ठेवायचं की त्याचं देठ हे गणपती बाप्पांकडे असेल. त्याचबरोबर त्या पानावरती एक सुपारी आपल्याला ठेवायची आहे. सुपारी हे गणेशाचं प्रतीक मानलं जातं आणि गणपती बाप्पांची पूजा करताना आपण प्रथम वंदनीय सुपारीच ठेवत असतो आणि म्हणूनच त्या सुपारीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या बनवायच्या आहेत आणि त्या 3 दल असणाऱ्या किंवा 5 दल असणाऱ्या 21 दुर्वा तुम्हाला त्या पानावरती ठेवायच्या आहेत. त्या पानाला, त्या दुर्वांना थोडंसं टोकांना तुपामध्ये बुडवायचं आहे आणि त्या दुर्वा तुम्हाला त्या पानावरती ठेवायच्या आहे. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडायचे आहेत आणि 3 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. 3 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, तुम्ही जी पानावर इच्छा लिहिलेली आहे ती पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. अगदी मनोभावे तुम्ही हे जे उपाय आहे ना तो नक्की करा. हा उपाय जर तुम्ही मनोभावे केला तर याचं फळ तुम्हाला नक्की प्राप्त होईल. आता तुम्हाला ते पान दिवसभर तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे गणपती बाप्पांसमोर आणि तुमची दिवा जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळपर्यंत चालू राहील अशा पद्धतीने त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आणि काय करायचं, तुम्हाला 4 वाजता ते पान, त्यावरती त्या दुर्वा, सुपारी आणि जे तांदूळ ठेवलेले आहेत त्यातले 21 अखंड तांदूळ तुम्हाला त्यावरती घ्यायचे आहे. ते पान तुम्हाला एका धाग्याने बांधायचं आहे आणि ते सर्व घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते पान जे आहे तर ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला मनोभावे नमस्कार करून तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. ती पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. अतिशय प्रभावशाली उपाय आहे. एकदा हा उपाय करून बघा, या उपायाचं फळ हे तुम्हाला नक्की प्राप्त होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.